येणाऱ्या विधानसभा निवडणूक ही तुतारी चिन्हावर लढणार. मी माझ्या पक्षाची तिकीट मागितली आहे. शरद पवार यांच्यावर माझा विश्वास आहे, त्यामुळे ही तिकीट मलाच भेटणार व मी विजयी सुद्धा होणार, असा ठाम विश्वास संदीप बाजोरिया यांनी यावेळी पत्रकार परिषदेमध्ये दिला. मी जाहीर केलेल्या जाहीरनाम्यातील प्रत्येक शब्द मी पाळणार. यवतमाळ शहराची वाढती गुन्हेगारी ही संपवण्याचा 6 महिन्यात पुरेपूर प्रयत्न करणार. यवतमाळ शहर हे भयमुक्त करून दाखविला. राजकीय गुन्हेगारांची हिंमत वाढली असून स्थानिक आमदाराच्या घराशेजारी गुन्हेगार हमला करण्यास घाबरत नाही, त्यामुळे स्थानिक आमदारावर नागरिकांची नाराजी आहे. येणाऱ्या दुर्गा उत्सवानिमित्त शहर स्वच्छ ठेवण्याकरिता 50 ट्रॅक्टर स्वच्छतेकरिता लावले असून शहराला स्वच्छ व सुंदर शहर करण्याचा मानस आखलेला आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या या यवतमाळमध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकांना पार्किंग सुविधा देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. तसेच पार्किंग सुविधा नागरिकांना शहरात करण्याकरिता शासनाला सुधारित करण्याचा आग्रह करणार.
हे ज्वलंत विषय आहे शहरातले आणि जे माझा जाहीरनामा आहे, अनेक लोकांचा समज गैरसमज आहे, तेव्हा कसं होणार, कोणत्या याच्यावर लढणार, ते स्पष्ट करायचं होतं की तुतारी ह्या चिन्हावरच लढणार आहे आणि मी त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. पंजा आणि मशाल घरोघरी पोचले आहे, पंजा पहिलेपासून पोचून आहे आणि मशाल या लोकसभेत पोचली. तर माझा हा तुतारी चिन्ह घरोघरी प्रत्येक मतदारसंघात त्या प्रत्येक लोकांपर्यंत पोचला पाहिजे. आणि माझ्या जाहीरनाम्याचा जो एक विषय होता की गुन्हेगारी मुक्त भयमुक्त यवतमाळ, जो पहिलाच विषय आहे, त्याच्या प्रत्येक तुमच्या सगळ्या पत्रकार बांधवांना आल्यात आहे. 8 दिवसाआधी दिवसा डवड्या आमदाराच्या घरासमोर महाविकास आघाडीच्या एक प्रमुख घटक पक्ष काँग्रेसच्या तालुकाध्यक्षावर जीव घेणं आला होतो. अजूनही 8 दिवस उलटले असले तरी अजूनही तो कशा प्रकारे झाला.
महान्यूज 7 साठी प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.